नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. जाणून घेऊया यावर्षी हनुमान जयंती कधी आहे आणि त्याची पूजा पद्धत. हनुमानजी हे भगवान शिवाचे अवतार मानले जातात. हिंदू धर्मात त्याला कलियुगातील जागृत देव मानले जाते. भाविक हनुमानजींची जयंती एखाद्या सणाप्रमाणे साजरी करतात. या दिवशी बजरंगबलीची पूजा केली जाते. चला जाणून घेऊया हनुमान जयंती कधी आहे आणि हनुमानजीची पूजा साहित्य, पूजा पद्धत आणि मंत्र कोणते आहेत. कॅलेंडरनुसार हनुमानजींची जयंती चैत्र पौर्णिमेला येते. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी 23 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 25 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 24 एप्रिल 2024 रोजी पहाटे 5 वाजून 18 मिनिटांपर्यंत समाप्त होईल. अशा प्रकारे हनुमान जयंती मंगळवारी 23 एप्रिल रोजी आहे. कॅलेंडरनुसार 23 एप्रिलला हनुमान जयंती असते. या दिवशी पूजेसाठी हनुमानजींची मूर्ती किंवा चित्र, लाल फुले, सिंदूर, अक्षता, फळे, हार, चमेलीचे तेल, गाईचं तूप, दिवा, सुपारी, लाल लंगोटी, धूप, अगरबत्ती, वेलची, लवंगा, बुंदी किंवा बेसनाचे लाडू, मोतीचूरचे लाडू, गूळ, काळा हरभरा, हनुमानजींचा ध्वज, पवित्र धागा, खडू किंवा चरणपादुका, कपडे, हनुमान चालिसा, शंख, घंटा इत्यादी साहित्य आवश्यक असतील. आता हनुमान जयंतीची पूजा पद्धत जाणून घेऊया. हनुमान जयंतीला दिवसाची सुरुवात विधी स्नानाने होते. भाविक हनुमान मंदिरात जातात किंवा घरी पूजा करतात. यासाठी हनुमानजींच्या मूर्तीवर सिंदूर लावावा. धूप, दिवा, नैवेद्य अर्पण करा आणि मंत्रोच्चार करून हनुमानजींची पूजा करा. संपूर्ण साहित्य वापरून विधीपूर्वक हनुमानांची पूजा करा. हनुमान चालिसा, आरती, बजरंग पाठ पठण करा. बरेच लोक या दिवशी उपवास देखील करतात. हनुमानांचा मंत्र: ओम श्री हनुमते नमः. ओम ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः. ओम आंजनेय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.